असा का आहेस तू? माझ्यावर जीवापाड प्रेम करणारा माझा सखा, सोबती, माझा मित्र आणि प्रियकर तू. आयुष्याच्या वळणावर मला तुझी गरज भासली त्यावेळी तू मला नेहमी साथ दिलीस. माझे दुःख स्वतःचे दुःख म्हणून समजून घेतलेस. इतकं आपलंसं केलं आहेस तू मला की माझ्या प्रत्येक त्रास तू सहन करून घेतलास. पण तू ना तुझ्या वेदना मला कधीच सांगत नाहीस. तुझे दुःख तू का लपवतोस? असा का आहेस रे तू? आपण एकमेकांवर प्रेम करतो ना, मग तू माझं दुःख का घ्यावे? मला सुद्धा तुझे दुःख सहन करायला एक संधी दे ना. तू म्हणतोस मी हळवी आहे, भावनिक आहे, मला त्रास सहन होणार नाही, पण नेहमी आनंद मिळेल असं नाही ना. कधी कधी दुःख पण सोसावं लागतं. मग तूही तसं समजून तुझ्या वेदना माझ्यासोबत व्यक्त कर ना. मला खूप आवडेल जेव्हा तू तुझे दुःख माझ्यासमोर व्यक्त करशील. तुला भीती वाटते का की मी तुझे दुःख सहन करू शकणार नाही? असं खरंच नाही आहे. मी तुला सुद्धा तशीच साथ देईन जशी तू मला माझ्या दुःखामध्ये देतोस. प्रेम म्हणजे एकमेकांना समजून घेणं असतं, मग हे तुला का नाही समजत? तू माझ्यावर खूप प्रेम करतो आणि तू तुझे कर्तव्यही पार पाडतोस, मग मला सुद्धा एकदा संधी दे ना. माझं कर्तव्य पार पाडण्याची मी या संधीची वाट पाहतोय रे. तुझ्यासोबत आयुष्यभर जगायची स्वप्ने पाहते मी. मला सर्वार्थाने तुझं व्हायचं आहे. जसं मला अधिकार आहे तुझ्या सुखात मिसळायचं, तसंच दुःखात पण सामील करून घे ना. मला तुला प्रत्येक संकटात खचलेलं हरलेलं नाही रे पाहायचं आहे. पण याचा अर्थ असा पण नाही की मला फक्त तुझ्या यशातच रस आहे. तुझ्या अपयशात पण मला वाटेकरी व्हायचं आहे. होऊ दे ना यार तुझ्या दुःखाचा सोबती मला. तुझ्या प्रत्येक वेदनेला मला हळूवार फुंकर घालायची आहे. प्रत्यक्ष तुझ्या सुखात आणि दुःखात तुझ्या हक्काची सोबती बनायचं आहे. दे ना हक्क मलाही दुःखात सामील व्हायचा. मन हलकं होईल रे तुझंही. कधीतरी मला मिठीत घेण्याऐवजी ठेवून बघ ना माझ्याही खांद्यावर डोकं. तुझं दुःखही कमी करू शकेल की नाही माहीत नाही, पण तुझा आधार बनायला आवडेल मला. लिहिता लिहिता डोळे आसवांनी भिजले, पण राजा तू रडू नकोस हे वाचताना. माहिती आहे ना, मला तुला रडताना पाहायला नाही आवडत. आज तुझी हक्काची ओढणी दूर आहे खूप अश्रू पुसण्यासाठी. भेटशील तेव्हा हक्काने व्यक्त हो. रड माझ्याजवळ मोकळेपणाने. सांगून तर बघ ना जीवलगा, ही वेडी तुझ्या प्रत्येक दुःखात सोबत आहे. तुझ्या प्रत्येक लढाईत तुझी ढाल बनून उभी राहीन प्रेयसी तुझी. येशील तेव्हा माझ्यासाठी गिफ्ट आणण्याऐवजी वेळ घेऊन ये. मला मोकळ्या आभाळाखाली बसून भविष्याची स्वप्न रंगवायची आहेत. ये ना लवकर, मला तुझं बनायचं आहे. पण या सर्व संकटांना जुगारून तू पण होशील ना माझा?